आता उन्हाळा चालू झाला आहे, आता वाळवणाची काहीतरी कामं केलीच पाहिजेत, कारण वर्षभर जर आपल्याला काही ना काही कुरुम कुरुम जर खायचं असेल तर उन्हाळ्यामध्ये थोडासा आपल्याला त्रास हा घ्यावाच लागतो. आता बाकीच्या पदार्थांना आपल्याला शिजवावं लागतं, भिजवावं लागतं, म्हणून म्हणलं आता पटकन अशी काहीतरी छानपैकी अशी रेसिपी बनवूयात, कारण बाकीच्या कामांमुळे मला थोडासा वेळ कमी होता आणि या पदार्थासाठी आपल्याला जास्त काही मेहनत घ्यावी लागत नाही. याला काही शिजवायचं नसतं ना काही भिजत घालायचं नसतं आणि पटकन ही रेसिपी होते. आणि घरामध्ये तर पोहे शिल्लकच होते, त्याच्यामुळे एक जवळपास 1 किलोभराच्या जवळ पोहे असतील. तर हे पोहे आधी मी स्वच्छ असे चाळून घेतलेले आहेत. पोह्यामध्ये थोडासा असा कचरा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला एका गमेल्यामध्ये पाणी मी इथे घेतलं आहे आणि त्या पाण्यात बुडतील असे आपल्याला पोहे टाकून घ्यायचे आहेत. म्हणजेच एखाद्या मोठ्या भांड्यात तुम्ही पोहे घ्या, तुमच्याकडे जितक्या क्वांटिटीमध्ये पोहे तुम्हाला घ्यायचे असेल तितकं तुम्ही घेऊ शकता. सुरुवातीला जर तुम्हाला ट्रायल बेसिसवरती करायचं असेल तर थोडेसे कमी पोहे तुम्ही घेऊन हे सुद्धा ट्राय करू शकता. आता हे पोहे आपल्याला 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने असे धुवून घ्यायचे आहेत, कारण पोह्यामध्ये बरीचशी अशी धूळ पण असते. आता तुम्ही बघू शकता इथे काळं पाणी इथे जमा होतं आहे, कारण पोह्यावरची जी सगळी धूळ आहे ती याच्या पाण्यामध्ये आता जाते. पोहे आपल्याला चांगले असे धुवून घ्यायचे आहेत, फक्त याला जास्त असं चोळायचं नाही आहेत, नाहीतर ते तिथेच एकदम बारीक असे होऊन जातील. आता 2 ते 3 वेळा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता थोडंसं मी इथे पाणी टाकलेलं आहे आणि एक 5 मिनटं भिजायला ठेवलं आहे. आता 5 मिनटानंतर आपल्याला हे सर्व पोहे एका चाळणीमध्ये छानपैकी असे निथळून घ्यायचे आहे. आता इथे पुरण वाटायची चाळणी आहे, त्याच्यामध्ये मी आता हे पोहे सर्व काढून घेतलेले आहे. थोडंफार पाण्याचा अंश जरी राहिला तरी काही हरकत नाही. आता पोहे थोडा वेळ भिजत आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती कमी जास्त तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्या घ्या आणि त्याला असं बारीक क्रश करून घ्या. हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटाचा वापर केला तरीसुद्धा चालू शकते. तर हे आता मी खलबत्त्यामध्ये असे बारीक कुटून घेते आहे. मिक्सरवरती सुद्धा तुम्ही अशी बारीक पेस्ट करून घेऊ शकता. आता ही पेस्ट आपल्याला या पोह्यामध्ये नंतर टाकायची आहे. आता आपल्याला काय करायचं, माझे इथं पोहे जास्त आहेत म्हणून मी आता मोठ्या परातीमध्ये आपल्याला अर्ध्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये आता हे पोहे घेते आणि ह्याला आता हाताने असे मॅश करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं आपल्याला हे असं मळून घेतल्यासारखं करायचं आहे, म्हणजे आपण जसं पीठ मळतो सेम त्या पद्धतीने. इथे जर तुम्हाला थोडीशी पाण्याची आवश्यकता वाटली तर थोडंसं तुम्ही पाणी वापरा, पण जर पोहे चांगले भिजले असतील तर पाण्याची सुद्धा आवश्यकता इथे लागत नाही. तर आता पोहे जास्त असल्यामुळे मी आता असे याचे मोठे असे गोळे करून ठेवते इथे, म्हणजे मला बाकीचे पोहे असे मळायला सुद्धा सोपं पडतं. तर आता याच प्रकारे मी आता उरलेले सर्व पोहे घेते आणि त्यालासुद्धा हाताने छानपैकी असं मॅश करून घेते. ही पोह्याची खूप छान सोपी अशी रेसिपी आहे. आता हे सर्व गोळे मी पुन्हा एकदा असे फोडून घेते आणि पुन्हा सर्व असं एकजीव करून घेते. याच्यामध्ये मी अजून काहीच टाकलेलं नाही आहे. आता एक छोटी वाटी मी याच्यामध्ये तीळ टाकलेले आहेत. आवडीप्रमाणे आपल्याला थोडंसं जिरं घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुम्ही तीळ किंवा जिरे याच्याऐवजी दुसरं काही वापरू शकता. तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा इथे वापरू शकता, पांढरे तीळसुद्धा वापरू शकता. आणि त्यानंतर मी हिरव्या मिरची ज्या वाटून घेतलेल्या होत्या ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
आणि आपल्याला इथे थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे. तर तुमच्याकडे पोह्याची क्वांटिटी किती आहे त्याप्रमाणे तुम्ही ते टाकू शकता. तर याला सोडा आपल्याला फार जास्त लागत नाही. मी असं पाऊण चमच्याच्या जवळच असं इथे सोडा टाकून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, छानपैकी मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे सोड्याऐवजी पापडखारसुद्धा वापरू शकता. फक्त पापडखार वापरताना मिठाचा अंदाज आधी घ्यायचा आणि मगच पापडखार इथे वापरायचा. आता आपल्याकडे असा जो सोरे असतो म्हणजे शेवगा असतो तो आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्याला चकलीचा जो जी ताटली असते ती आपल्याला ह्याला लावून घ्यायची आहे. आता हे पोह्याचं आपलं पीठसुद्धा छानपैकी असं मळून झालेलं आहे. तर आता थोडंसं आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे, जर गरज पडली तरी तर थोडंसं असं पाण्याचा हात लावून घ्यायचं आहे. पीठसुद्धा चांगलं असं एकजीव असं करून घ्यायचं आहे घेताना प्रत्येक वेळेस, म्हणजे आपल्याला जी चकली पाडणार आहे तर त्याचे तुकडे नाही पडणार. तर आता असं व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं आहे. आता सोऱ्यामध्ये बसेल एवढं आता मी इथे पीठ घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आता माझ्याकडे मी प्लास्टिकचे कागद अंथरून घेतलेले आहेत, मी घरामध्येच आता हे वाळवणार आहे. तर आता आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या लहान मोठे आपल्याला चकल्या इथे पाडून घ्यायच्या आहे. शक्यतो मी लहान चकल्याच आता इथे बनवत आहे, कारण ते डब्यामध्ये ठेवायला सुद्धा सोपं पडतात. आता इथं मुलाला सुट्टी असल्यामुळे तो सुद्धा मला चकल्या बनवायला मदत करतो. त्याला याचे कुरकुरे तर खूप आवडतात, मी आता ते सुद्धा इथे बनवणार आहे. तर कुरकुरे आपल्याला कसे बनवायचे तर या सोऱ्याने आपल्याला अशा गोल गोल चकल्या न बनवता आपल्याला असं उभ्या लाईनमध्ये हे सोऱ्याने असं हे पीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे असे छानपैकी असे आपल्याला कुरकुरे तयार होतात. म्हणजे ते ऐनवेळी आपल्याला कमी तेलामध्ये जेव्हा आपण भाजी एखादी बनवत असतो पातेल्यामध्ये तर त्यावेळेस आपण असे कुरकुरे लगेच तळूसुद्धा शकतो किंवा त्याच्या आपण खारोड्यासुद्धा बनवू शकतो, त्यासुद्धा कमी तेलामध्ये आपल्या बनवल्या जातात. तर आता हे सर्व आता माझ्या चकल्या, खारोड्या आणि असे कुरकुरे माझे बनवून तयार झालेले आहेत. मुलाला जसे आवडतील तसे मी आता हे दोन्ही प्रकारचे असे इथे बनवून घेतलेले आहेत. तर आता तुम्ही बघू शकता हे छानपैकी आता 2 ते 3 दिवसामध्ये वाळलेलं आहे आणि मी घरातच याला वाळत टाकलेलं होतं, कारण टेरेसवरती वाळत टाकले की आपल्याला लक्ष द्यावं लागतं, धूळ पण उडते आणि पक्षी तर खूपच असतात, त्याच्यामुळे टेरेसवरती वाळत घालायला जमत नाही, लक्ष द्यावं लागतं, म्हणून मी ते घरातच हे सुकवलेलं आहे. तर आता आपल्या चकल्यासुद्धा छानपैकी तयार झालेल्या आहेत. तर आता आपण तळायला घेऊयात. आता कढईमध्ये तेल पण छान तापलेलं आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये चकल्या टाकून घ्यायच्यात आणि पटकन अशा ह्या फुलतात. हे तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित अशा ह्या फुगल्या आहेत चकल्या. म्हणजे चकल्या किती लहान साईजला होत्या आणि फुगल्यानंतर किती मोठ्या होत्या ते तुम्ही बघू शकता. जर तुम्ही ह्याच्या मध्ये पापडखार जरी टाकला तर त्याने सुद्धा अशाच चकल्या फुगतात, पण मी ते सोडाच वापरलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता छानपैकी याला तारसुद्धा आलेली आहे. आता आपण इथे कुरकुरे तळून बघूयात. हे कुरकुरे कमी तेलामध्ये सुद्धा छानपैकी तळले जातात आणि असे लहान मुलांना तर हे आवडतात. बाहेरचे असे कुरकुरे पॅकेटचे खाण्यापेक्षा घरच्या घरी असे मस्तपैकी काहीतरी वेगळ्या फ्लेवरचे तुम्ही त्यांना नक्कीच बनवून देऊ शकता.
आता हे चकली आणि कुरकुरे मस्तपैकी आपले तळले गेलेले आहेत आणि मस्तपैकी असे क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. तर आता तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत आणि बनवायलासुद्धा जास्त मेहनत नाही लागली, एकदम कमी वेळात ह्या चकल्या आपल्या तयार होतात. फक्त सणावारालाच नाही तर आधीमध्ये आपण जेवतानासुद्धा असं काहीतरी तळलेलं असं खातोच, त्यासाठी असा वेगळा काही प्रकार म्हणजे पटकन होणारा हा प्रकार आहे. तर तुम्हीसुद्धा अशा चकल्या करून बघा. आणि हो, ह्या चकल्या खूप अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. तर आता तुम्ही ते बघू शकता, याचा आवाज ऐका, किती अशा खुसखुशीत क्रिस्पी अशा झालेल्या आहेत, एकदम लगेच ह्या तुटतात आणि खातानासुद्धा ह्या एकदम छान अशा लगेच तोंडामध्ये विरघळणाऱ्या अशा चकल्या कुरकुरे हे आपले झालेले आहेत. तर आता तुम्ही ते चकलीसुद्धा बघू शकता, एकदम चुराच झाला आहे चकलीचा. याच्यावरून तुम्हाला अंदाज लागला असेल की किती कुरकुरीत ही चकली आपली तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा या चकल्या कुरकुरे बनवून बघा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.